अध्यादेशाचा कायदा होत नाही तोपर्यंत जरांगे पाटलांचं उपोषण सुरू. 26 जानेवारीचा गुलाल तोपर्यंत रंग चढवणार नाही जोपर्यंत कायदा होत नाही. विश्वासघात होऊ शकतो. जरांगेंच्या लक्षात आलंय म्हणून उपोषण सुरू केलं. जर पहाटे राष्ट्रपती राजवट उठू शकते तर मग एका दिवसात अध्यादेशाचा कायदा सुद्धा होऊ शकतो. नेमकं घडलंय का? 26 जानेवारीला मराठा समाजाला आरक्षण मिळालं आणि त्याच ठिकाणी आरक्षणाचा गुलाल उधळला असं सांगून मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्यासोबत गेलेले लाखो मराठे मुंबईमधून माघारी फिरले. त्याला कारण इतकंच दिलं जातंय की स्वतः मुख्यमंत्री आणि राज्यपाल यांची सही असलेला अध्यादेश मनोज जरांगे पाटलांच्या हाती पडला होता. स्वतः मुख्यमंत्री घटनास्थळी आलेले होते. अशा वेळी सरकारचा मान ठेवणं सुद्धा तितकंच गरजेचं होतं. आपल्यालाच फक्त वरचढ भूमिका घेऊन जमणार नव्हती, नाहीतर आपल्या आंदोलनामध्ये मीठ कालवलं गेलं असतं आणि म्हणून मुंबईतून माघारी फिरावं लागलं. ही आतली बातमी जी आहे ती जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या माध्यमातून हाताशी लागलेली आहे. आता घडलंय काय? घडलंय इतकंच की ज्यावेळी अध्यादेश हातात पडला त्यावेळी एक स्टेटमेंट झालं आणि अध्यादेश हातात पडल्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी मुंबईतून माघारी फिरल्यानंतर देवेंद्र फडणवीसांचं दुसरं स्टेटमेंट आलं. सरसकट गुन्हे मागे घेतले जाणार नाही, गंभीर स्वरूपाचे गुन्हे जे आहेत ते तसेच राहतील, मात्र जे सौम्य गुन्हे आहेत तेच मागे घेतले जातील, हे फडणवीसांचं स्टेटमेंट होतं. आणि तिथून पुढे मनोज जरांगे पाटलांच्या लक्षात आलं की मोठा पॉलिटिकल गेम आपलाच झाला. आता हाच विश्वासघात मराठा आरक्षणाच्या बाबतीत होऊ नये त्यासाठी आजपासून मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला सुरुवात केली आहे. मराठा आरक्षण आंदोलनाचा चेहरा बनलेले मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण पुन्हा एकदा सुरू झालं. त्यांनी उपोषणाला बसण्याआधी मीडियाशी संवाद साधला. जालन्यातील अंतरवाली सराटी येथे त्यांनी उपोषण सुरू केलंय. याच ठिकाणाहून त्यांच्या आंदोलनाची सुरुवात झाली. सरकारने तातडीने विशेष अधिवेशन बोलवून सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. राजपत्रित अध्यादेशाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असं मनोज जरांगे पाटलांनी म्हटलंय. विशेष अधिवेशन बोलवा, मागासवर्ग आयोगाने अहवाल दिलाय तो स्वीकारून तुम्ही कायद्यात रूपांतर करा अशी मागणी जरांगे पाटील यांनी केली आहे. अंतरवाली सराटीसह महाराष्ट्रातील गुन्हे अजून मागे घेतले नाही. मी उपोषण मागे घेतलं त्यावेळी गुन्हे मागे घेण्याचं तुम्ही आश्वासन दिलं होतं असं जरांगे पाटलांनी म्हटलंय. आमच्यापेक्षाही भयानक गुन्हे मागे घेतलेत. सरकारच्या मनात असेल तर काही पण होऊ शकतं. शरीर साथ देत नाही यापेक्षा समाज माझा मोठा आहे. एका जीवाची किंमत करण्यापेक्षा करोडो जीवांची किंमत सरकारला करावी लागेल. एक जीव गेला तरी चालेल असं मनोज जरांगे पाटलांनी म्हटलंय. सरकारने 2 दिवसात तातडीने अधिवेशन बोलवावं, आम्ही सांगितली त्याप्रमाणे सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या करावी. आता 10 वाजल्यापासून उपोषण सुरू करतोय. उपचार, पाणी, अन्न काही घेणार नाही. मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरू ठेवणार असं जरांगे पाटलांनी म्हटलंय.
सरकारने 15 तारखेला विशेष अधिवेशन बोलावलंय, मग आता उपोषणाला बसण्याची गरज काय? या प्रश्नावरती जरांगे पाटलांनी म्हटलंय की सरकारने आधीच प्रक्रिया सुरू केली का? तर याच प्रश्नाचं उत्तर नाही असं आहे. तुम्ही 10 तारखेपासून प्रक्रिया सुरू केली तर 14 तारखेला कायदा मंजूर करता येईल. 15 तारखेला अधिवेशन बोलवून एका दिवसात हे शक्य आहे का? म्हणून उपोषणाला बसावं लागतंय असं मनोज जरांगे पाटलांनी म्हटलंय. एकंदरीत काय तर विश्वासघात होऊ शकतो याची आयडिया मनोज जरांगे पाटलांना आलंय आणि सरकारसाठी तसंही काही अशक्य नाहीये. जर एका रात्रीत पहाटे जर राष्ट्रपती राजवट उठू शकते तर मग अध्यादेशाचा कायदा सुद्धा होऊ शकतो. या संदर्भात तुमचं काय मत आहे? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.